10 लाख 16 हजार 800 रुपये किंमतीचा ऐवज व दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कार्यवाही. सध्या लोकसभा 2024 निवडणुकीची आचारसंहिता लागू असताना नाशिक जिल्ह्याच्या सीमेवरून बऱ्याच प्रमाणात अवैध व अनधिकृत दारूची वाहतूक होत असते. प्रत्येक निवडणुकीमध्ये दारू हा महत्त्वाचा घटक मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये अवैध दारूचा साठा सापडणे ही मोठी कामगिरी म्हणावी लागेल. निवडणुकीमध्ये उच्चभ्रू वस्तीपासून तर झोपडपट्टीपर्यंत उमेदवाराचे प्रतिनिधी किंवा कार्यकर्ते मेळावे आणि पार्ट्यांचे आयोजन करीत असतात. त्यामध्ये दारू हा मुख्य घटक मानला जातो. त्यामुळे अनेक ठिकाणाहून अनाधिकृतपणे दारू शहरामध्ये दाखल होत असते. वनी पिंपळगाव रस्त्यावरती वाहन तपासणी पिंपळगाव नाक्यावर, कळवण राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कार्यवाही केली आहे. त्यामध्ये 10 लाख 16 हजार 800 रुपयांचा मुद्देमाल व दारू जप्त करण्यात आली आहे. पाच संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून, पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी करीत आहेत. नासिक समाचार प्रतिनिधी कळवण. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.